नरवीर बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या बलिदानाचा अपमान करणारा उरूस भरल्यास उधळून लावणार, हिंदू एकता आंदोलनाची संतप्त निदर्शनं. विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार यांच्या नावाने भरणाऱ्या बेकायदेशीर उरुसावर कायमस्वरूपी बंदी घाला. मुस्लिम सरदार मलिक ए रेहानच्या नावाने उभारलेला बेकायदेशीर दर्गा उद्ध्वस्त करा. विशाळगडावरील न्यायालयाने स्थगिती दिलेले बांधकाम चांगल्या वकिलाची नेमणूक करून त्यावरील स्थगिती उठवून ती बेकायदेशीर बांधकामे ताबडतोब उद्ध्वस्त करा आदी मागण्यांसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे संतप्त निदर्शनं करण्यात आली. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली व शिवभक्तांनी संपूर्ण परिसर घोषणांनी दणाणून सोडला. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, हिंदू एकता आंदोलनाने केलेल्या मागणीनुसार सरकारने विशाळगडावर बोकड व कोंबड्यांच्या कत्तलीला बंदी, मांस शिजवायला बंदी व दारू प्राशन करायला बंदी घातली असताना न्यायालय विशाळगडावर उरूस साजरी करायला व बकऱ्यांच्या कत्तलीला परवानगी देतीच कशी? कोल्हापूर प्रशासन न्यायालयात बाजू मांडण्यास अपयशी ठरलेला आहे. ताबडतोब वरच्या कोर्टात जाऊन दिलेल्या परवानगीस प्रशासनाने स्थगिती आणावी. नरवीर बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या बलिदानाचा अपमान करणारा विशाळगडावर उरूस भरवायचा प्रयत्न झाल्यास महाराष्ट्रातील शिवभक्त उधळून लावतील व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोल्हापूर जिल्हा प्रशासन त्यास जबाबदार राहील. कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा दंडाधिकाऱ्यांची पॉवर वापरून उरूस भरून देऊ नये. प्रतापगडाच्या पायथ्याशी मुस्लिम सरदार अफजल खानाच्या नावानं भरणाऱ्या उरुसावर आम्ही मागणी केल्यानंतर सातारा जिल्हा प्रशासनाने कायमस्वरूपी बंदी घातली. त्याच धर्तीवर कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने विशाळगडावर मलिक ए रेहानच्या नावावर भरणाऱ्या उरुसावर कायमस्वरूपी बंदी घालावी. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, संजय तांदळे, नारायण वेल्हाळ, दत्ता भोकरे, राजू जाधव, सोमनाथ गोटखिंडे, प्रसाद रिसावडे, अनिरुद्ध कुंभार, रवींद्र वादवने, प्रदीप निकम, मनोज साळुंखे, गजानन मोरे, अवधूत जाधव, कृष्णा नायडू, गजानन माने, अरविंद यतवळे अरविंद यत्नाळे, यश पाटील, प्रेम देसाई, श्रीधर मेस्त्री, सुमित शिंगे, सुजित राजोबा आदींसह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
देशपांड्यांच्या रक्ताने पावन झालेल्या विशाळगडावरचा उरूस रद्द, उरुसावर कायमची बंदी, उरुसावर कायमची बंदी. जय भवानी, जय शिवाजी. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? जय भवानी.
मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक रेहान याचं जे थडगं होतं त्या थडग्यावर हजरत पीर मलिक रेहान दरगाह नावाने एक दर्गा त्या ठिकाणी मोठा तीन मजली आर सी सीचा दर्गा त्याच्या भक्तांनी उभा केलेला आहे. तो दर्गाच मुळात बेकायदेशीर आहे. त्या दर्ग्यामध्ये भरणारा उरूस सुद्धा बेकायदेशीर आहे. गेल्या वर्षी हिंदू एकता आंदोलनानं मागणी केली होती की त्या उरसावर बंदी घाला आणि त्या मागणीची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं त्या उरसावर बंदी घातली होती. नितेशजी राणेही बोलले होते. परंतु यंदाच्या वर्षी आम्हाला माहिती मिळाली की पुन्हा हे मलिके रेहानचे भक्त हा उरूस भरवायच्या नादात आहे. वास्तविक जिल्हाधिकारी कार्यालयानं, जिल्हा प्रशासनानं कोर्टामध्ये कॅवेट दाखल करायला पाहिजे. एकीकडं हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनानं मागणी केली होती की विशाळगडावर जी कोंबड्यांची बोकडांची कत्तल केली जाते, मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाते, जुगार खेळला जातो, वेशागमन केलं जातं, या सर्व गोष्टी या नरवीर नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या बलिदानाचा अपमान करणार आहे. आणि म्हणून पहिला निर्णय या राज्यातल्या सरकारनं घेतला म्हणजे विशाळगडावर कोंबडं कोंबडे बोकडं कतलीला परवानगी ना परवानगी नाकारली, मांस शिजवायला बंदी घातली आणि दारू प्राशन करायला बंदी घातली. एकीकडं कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्रातलं सरकार विशाळगडावर कतलीला, मांस शिजवायला आणि दारू प्राशन करायला बंदी घालतं आणि दुसरीकडं न्यायालय त्याच ठिकाणी त्याच विशाळगडावर हे परवानगी देतं उरूस भरवायला. यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. हे संपूर्ण यश हे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचं आहे, इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे, इथल्या आमदार खासदारांचं आहे. त्यांनी यामध्ये भाग घेतला पाहिजे होता. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. अजून दोन तीन दिवस आहेत, हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात जावा, वकिलांची फौज उभा करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. उरूस जर भरवायचा प्रयत्न केला तर शिवभक्त, संतप्त शिवभक्त या नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांचा, नरवीर फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या बलिदानाचा अपमान करणारा उरूस उधळून लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो. कायदा व्यवस्था सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायचा नसेल तर सात कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष दंडाधिकाऱ्याची पावर वापरून काय त्या सुव्यवस्थेत त्या ठिकाणी निम हे करून त्या उरुसावर बंदी घालावी. त्याचबरोबर जो बेकायदेशीर दर्गा दर्गा त्या ठिकाणी उभा केलेला आहे तो दर्गा जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या नावानं बेकायदेशीर दर्गा उभा केला होता, दरगाह हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान, त्याच्या दर्ग्यावर कसा बुलडोजर फिरवला तसा बुलडोजर फिरवून हा सुद्धा दर्गा जमीन दोस्त करावा अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो. मी नितीन शिंदे, हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, माजी आमदार.